नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते आपल्या चॅनल प्रियंकाच अरी गॅलरीमध्ये आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी सिल्क थ्रेडचं फूल, जे की खूप ट्रेंडिंगमध्ये असतं आणि खूप हेवी वर्कमध्ये हे फूल बनवलेलं जातं. तर हे खूप जणींना सिल्क थ्रेडचा प्रॉब्लेम येतो, तर त्यामुळं म्हटलं तुम्हाला हे एकदा सांगावं की हे फूल कसं बनतं. तर तर इथं बघू शकता मी एक राऊंड करून घेतला आहे आणि त्याला बरोबर असे छोटे छोटे अगोदर आकार देऊन घेतला आणि त्यानंतर मग वरती हे असं फिरून घेतलं आहे. आणि म्हणजे तुम्ही पण असं करू शकता, कारण की मग ते पाकळ्या वगैरे व्यवस्थित एकसारख्या येतात. आणि आतमध्ये एक छोटासा गोल करून घेतला आहे, तर त्या गोलला अगोदर मी इथं राऊंड करून घेते चेन स्टिचनी. छोटे छोटे स्टिचेस घ्यायचे आहेत तुम्हाला इथे एकदम राऊंडमध्ये. आणि परत आपला जे वरती आपण बनवलेला आहे ना फुला टाईप, तर त्याला पण घ्यायचं आहे. तर मी इथं बघू शकता तुम्ही किती छोटे छोटे स्टिच घेते. आणि सिल्क थ्रेडचं जर तुम्हाला चेन स्टिच जमत नसतील तर तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. थोडासा आधी पोस्ट केलेला आहे, त्यामुळे थोडासा खाली असेल, त्यामुळे तुम्ही चॅनल चेक करून बघा एकदा. आणि अर अरीवर्कच्या संदर्भात खूप सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अव अवेलेबल आहेत, अपलोड आहेत आणि अजून पण नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येते तुमच्यासाठी, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि काय असतं, काय सगळ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी भरपूर सगळ्या टिप्स देत असते की जेणेकरून म्हणजे काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही हे होत असेल तर सगळ्या गोष्टी सांगत असते. ट्रेंडिंगमध्ये वर्क कोणतं आहे, काय आहे, कुठं कसं यूज करायचं, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर इथं बघू शकता मी पूर्ण जे आहे ना खालीपर्यंत येत नाही आहे, कारण की मग ते खालीपर्यंत यायचं परत वरती जायचं, त्यासाठी वेळ खूप जातो. तर त्यामुळे इथं बघू शकता मी फक्त फुलाचा वरचा वरचा जो आकार आहे ना तर तोच इथं करून घेते आहे, कारण की खाली यायला म्हणजे पूर्ण एकच मी पाकळी जी आहे तर ती शेवटपर्यंत बनवली आहे लास्टपर्यंत, बाकीचं मी सगळं असंच बनवते आहे. तुम्हाला जर तर शेवटपर्यंत चेन स्टिच द्यायची असतील तर देऊ शकता, परंतु मग खूप वेळ जातो, तर त्यासाठी मी फक्त वरती वरतीच देऊन घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता आता हे वर्क करतोय आपण सिल्क थ्रेडचं आणि हे मेन वर्क आहे. तर इथं मी काय केलं आहे, एक जे आपण आतला राऊंड केलेला आहे ना तर त्याच्या अगोदर एक चेन स्टिच घेते आणि त्याच्या बाहेरून एक टाका टाकते, वरती पण सेम तसंच करते. आणि इथं काय आहे, आपला जो गॅप आहे ना तर तो आपला कवर झाला पाहिजे, यासाठी वरची जी जागा आहे तर ती खूप जास्त आहे आणि आतला जो राऊंड आहे आपला तर तो खूप छोटा आहे आणि आपल्याला बरोबर तेवढ्यामध्येच जे आहे ना तर ते कवर करून घ्यायचं आहे तेवढं सगळं. तर त्यासाठी काय करायचं, वरती जाताना आहे ना एक बरोबर एक आतून घ्यायचं एक बाहेरून घ्यायचं, पण ज्यावेळेस आपण खाली येतो ना त्यावेळेस इथं बघ पाहिलं असेल तुम्ही की आतली आतच दोन स्टिच घ्यायच्या आणि परत वरती जायचं, जेणेकरून काय होतं आपली जी वरची जागा आहे ना तर ती कवर होऊन जाते आणि खालची पण जागा आपल्याला व्यवस्थित पुरते.
जे थ्रेड आहे त्याच्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही, आता इथं मी एक आतून घेतला, एक बाहेरून घेतला, परत इथे दोन्ही पण आतमध्येच घेतले जेणेकरून वरची जागा पटकन कवर झाली. तर इथं खूप कमी म्हणजे वरती जास्त जागा आहे, खाली कमी आहे, तर त्यामुळे मी इथं दोन घेतल्या. किंवा तुम्ही एक आड एक पण करू शकता, एक मधी परत वरती यायचं, परत डायरेक्ट खाली जायचं, असं पण करू शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या जागेच्या ॲडजस्टमेंटनुसार करायचे की तुमची वरती किती जागा आहे. वरती खूप जर जास्त असेल तर दोन स्टिच ज्या आहेत तर त्या आतल्या आतच घ्यायच्या आणि मग तिसऱ्या स्टिचला जे आहे तर ते तुम्ही त्या खालच्या राऊंडपर्यंत जायचं, एक आतून एक बाहेरून घ्यायची, अन्यथा मग दोन्ही पण स्टिच जे आहेत तर त्या राऊंडच्या आतमध्येच घ्यायची. इथं तुम्हाला दिसत असेल जसं की मी करते, तर जर खूप जास्त जागा असेल तर तसं करायचं आणि व्यवस्थित असेल तर एक आड एक घेतलं तरी पण जमतं आणि खूप फिनिशिंगमध्ये मग हे वर्क जे आहे तर ते आपलं होतं. तर चला मग असंच मी सगळे करून घेतले, तिथं सगळे दाखवायचे म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतो, तर सेम प्रोसेसने हे जे आहेत ना तर ते सगळे करून घेतलेले आहेत. तर ते बघू शकता बरोबर वरती जागा कमी आहे, खाली कमी आहे जागा आणि वरती जास्त आहे, तर त्यासाठी मी काय करते इथं आतली आतच दोन स्टिच घेते आणि लगेच वरती जाते, जेणेकरून आपली वरची जी जागा आहे ना तर ती व्यवस्थित कवर होऊन येते. फक्त खालचीच जागा मग ते खालची जागा पुरत नाही, यासाठी आपण वरच्या वर ती स्टिचेस घेऊन ती जागा कवर करून घेतली. आणि इथं आता जे आहे तर ते मी इथं गाठ मारून देणार आहे आणि खूप सोपं आहे असं फूल आहे आणि खूप छान दिसतं. तर आता इथं आपण काय करतो, याला जो आहे ना तर तो शेप देतोय शुगर बीट्सनं. तर खाली मी मशीनचा जो थ्रेड असतो ना तर तोही घेतलेला आहे, कारण की खूप जणींच्या कमेंट्स असतात की ताई थ्रेड कोणता यूज केला काय, तर खाली नॉर्मल मशीनचा थ्रेड असतो ना तर तो इथे यूज केलेला आहे. तर तुम्ही हे पान म्हणजे हे असं फुलाला शुगर बीट्स टाकताना आहे ना पूर्ण असे लास्टपासून पूर्ण ते तो गोल आहे ना तिथपासून पण शुगर बीट्स टाकत येऊ शकता. मी इथं तुम्हाला दाखवायसाठी एक लाईन केली होती की तुम्ही अशा पद्धतीनं पण करू शकता. पण आता मी बाकीचं जे राहिलेलं सगळं फुल आहे ना याला फक्त मी असे इथं बघ बघू शकता आपण. आता मी एका पाकळीला टाकले ना तर सेम त्याच प्रकारे आता सगळ्याला टाकून घेणार आहे, कारण की इतकं खालीपर्यंत म्हणजे कोणी कोणी टाकतं कोणी कोणी नाही टाकत, ही ज्याची त्याची चॉईस असते. फक्त मी तुम्हाला एक सांगायसाठी मी तिथं तेवढी जो गॅप आहे ना तर तो भरून घेतला होता कसं टाकायचं. तर ही ज्याची त्याची चॉईस असते की तुम्हाला पूर्ण भरायचं आहे की तुम्हाला असं अर्धा अर्ध भरायचं आहे, फक्त दिसलं पाहिजे की आपण इथे असं असं फूल बनवलेलं आहे. तर हे ज्याची त्याची चॉईस असते. तर त्यानंतर मग मी इथं फक्त अर्धा अर्ध बनवून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजून कोणाला गरज असेल अशा व्हिडिओंची, जर कोणी आरीवर्क करत आहे त्यांना काहीही प्रॉब्लेम येत आहेत तर त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओज नेऊन पोहोचवा. आणि व्हिडिओला तुम्ही जी पण कमेंट करता, तुम्हाला जे पण काही प्रॉब्लेम असतील ना तर त्याचं उत्तर तुम्हाला दोन ते तीन तासात भेटून जाईल. अन्यथा म्हणजे खूप कधी कधी कमेंट जर लवकर पाहिली पाच दहा मिनटात तर लगेच पण मी रिप्लाय देऊन टाकते. किंवा मग खूप मोठं असेल किंवा तुम्हाला काही कळलं नसेल किंवा काही तुमच्या डोक्यामध्ये टॉपिक आहेत की ते तुम्हाला जमत नाही आहे तर त्यावरती मी व्हिडिओज पण बनवते कमेंटवरून. तर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहेत, कुठं कुठं काय काय जमत नाही तर त्या ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी त्या कमेंटला रिप्लाय नक्कीच देते किंवा नाहीच रिप्लायमधून सांगणं शक्य झालं तर मी त्याच्यावरती व्हिडिओ पण बनवत असते. तर इथं बघू शकता मध्ये आता तुम्ही तुमच्या मनानं कसं पण हायलाईट करू शकता, पण इथं मी आता फक्त मला एक दाखवायचं होतं, आपलं डेमो फुल बनवून बनवलं होतं हे मी, तर त्यासाठी मी इथं त्याला सिंपल एक मोठा मणी घेतला आहे आणि त्यांनी तिथं मध्ये टाकून घेतला आहे तो. आणि त्याच्यानंतर जे आहे ना तर ते राऊंडला इथं बरोबर असं शुगर बीट्स वगैरे टाकून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असं फूल तयार झालं आहे. तुम्हाला हे फूल कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला कशावरती आवडेल ते पण नक्कीच सांगा. आणि इथपर्यंत आलात, व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.